इथे तयार आहेत आपले लाल भोपळ्याचे घारगे, एकदम टम्म फुगलेले खुसखुशीत असे झालेले आहेत. एक तोडून दाखवते तुम्हाला आणि पाहू शकता तुम्ही आतपर्यंत छान शिजले पण आहेत, तळले गेले आहेत. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचा बटन दाबा आणि आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण मी महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. तर इथे वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube channel.
आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याचे घारगे. तर त्या घारगे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो लाल भोपळा आणलेला आहे आणि काय करायचं, त्याच्या हे वरच्या बिया साल वगैरे काढून टाकायची सोलरनी किंवा सुरीनी. जर तुम्हाला सोलरनी जर निघत नसेल तर सुरीनी पण तुम्ही साल ही सगळी वरची काढून टाकायची. त्याची साल आणि बी काढून स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपण त्याला कट करून घेणार आहोत. असे छोट्या छोट्या बारीक बारीक फोडी करायच्या आहेत. तिने किसून पण घेऊ शकता. तसंच बारीक कट करून घेते. आता इथे मी व्यवस्थित बारीक कट करून घेतले. आता आपण काय करणार आहोत, आज आपण हे कुकरमध्ये बनवणार आहोत. तर इथे मी कुकर अर्धा कप भर खाली बेसला आपण पाणी टाकून घेऊ आणि लगेचच आपण त्याच्यामध्ये हा कट केलेला भोपळा टाकून घ्यायचा. आणि इथे अर्धा किलो भोपळा आहे,
तर 350 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण या कुकरच्या 2 शिट्या करून घेणार आहोत.
आणि जास्त पाणी टाकायचं नाही, कारण भोपळ्याला पण पाणी ओढतोय आणि गुळाचा पण पाणी होतोय. आणि याच्या 1-2 शिट्ट्या करून घेऊ मीडियम गॅसवर.
कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यात. आता आपण याला पूर्ण थंड करून घेऊया.
आता कुकर थंड होतो तोपर्यंत आपण मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि तो छान असा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. दुसरी वाटी, आणि नंतर आपल्याला लागला तर आपण अजून घेणार. आणि पोहे खातो त्या चमच्याने मोजून आपल्याला 4 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. म्हणजे आपण जे घारगे बनवणार आहोत ते छान एकदम खुसखुशीत होतील. आपल्याला व्यवस्थित त्याच्यात चाळून घ्यायचं आहे. आता आपण ह्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडासा 1 चमचभर खसखस. आपण खसखस घारगे खाताना दाताखाली आल्यावर खूप छान लागते वाटतंय. आणि अर्धा चमचा वेलची पूड.
टाकून घ्यायची. इथे मी अर्धा जायफळ घेतलाय, तो आपल्याला याच्यामध्ये किसून टाकायचा आहे. हे जायफळ, वेलची पूड याच्याने छान आपल्या घारग्यांना सुगंध येतोय. आता हा पीठ सगळं व्यवस्थित मिक्स झालाय, आपण तो साईडला ठेवूया आणि कुकर थंड झालाय तो ओपन करूया. आणि तुम्ही पाहू शकता इथे छान असे आपला भोपळा शिजला आहे. मॅशरने त्याला मॅश करून घ्यायचा आणि छान मॅश झालाय. त्याच्यामध्ये मी गरम आहेच तर 2 ते 3 चमचे तूप टाकून घेतेय आणि तो सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, थंड करून घ्यायचा आहे, कारण आपण गरम गरम पिठामध्ये काही टाकणार नाहीये. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मी छोट्या छोट्या टिप्स सह तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. आणि थोडं थोडं करून हा पीठ आपण या कुकरमध्येच टाकून घ्यायचा आहे. घेतलेला पूर्ण पीठ टाकून घेते, कारण काय होतो कधी कधी पिठाचा अंदाज येत नसतो, एकतर पीठ जास्त होतो किंवा कमी होतो, म्हणून थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. आणि जर आता आपल्याला अजून पीठ लागला तर आपण तसं टाकून घेणार. आता आपण ह्या परातामध्ये काढून घेऊ. इथे आपल्याला पीठ पाहिजे तर मी पुन्हा वाटीच्याच मापाने घेतलाय आणि आपण थोडं थोडंच पीठ टाकून घेणार आहोत. थोडासा असा घट्टच आपल्याला एक गोळा तयार करायचा आहे. जसं पीठ लागेल तसं थोडं थोडं टाकून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही छान असा गोळा मी मळून घेतलाय. आणि आपल्याला आता आपण जी तिसरी वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं त्यातला अर्धी वाटीला थोडाच कमी आहे, इतका पीठ लागला म्हणजे 2.5 वाटी आपल्याला पीठ लागलेला आहे. तर आता आपण हा झाकण देऊन 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊ. इथे पीठ मुरायला ठेवलेला आपण 10 मिनिटं झाली आहेत आणि पीठ मस्त एकदम मुरला गेलाय. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या आपण अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पाहिजे तर तुम्ही या पिठामध्ये थोडंसं बेसन पण टाकू शकता. असे गोळे बनवून घेते. इथे मी सगळे गोळे बनवून घेतलेत, तर चला लाटायला घेऊ. यातला एक गोळा घ्यायचा, हाताने असा दाबायचा आणि थोडासाच आपल्याला लाटून घ्यायचा आहे. इथं कसलाही पिठाचा, तेलाचा, तुपाची कसलीच गरज नाहीये. छान असा लाटला जातो.
जास्त पातळ पण लाटायचा नाहीये. लाटून झाल्याने एका साईडला तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, तर लगेचच आपण त्या तेलामध्ये टाकून घेऊया. इतकं जाड असं मी लाटलेलं आहे. तर तेल गरम झालंय, तर आपण ही घारगे सोडून घेऊ. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि याला उलट लगेच करायचं नाहीये. गॅस मीडियम टू स्लो, आणि गूळ असल्यामुळं लवकर जळला जातो तो, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. एकदम मस्त दोन्ही बाजूने बघू शकता कसा टम्म फुगलेली आपली घारगी, किती मस्त अशी टम्म फुगली. अशी दोन्ही साईडनं छान तिला तळून घ्यायचं. आणि मी परफेक्ट मेजरमेंट दिलेला आहे. तिथे दोन्ही बाजूने तुम्ही पाहू शकता मस्त असे टम्म फुगले. आणि आता मी काढून घेते. याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि एका साईडला ठेवण्यासाठी मी जाळी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये टिश्यू पेपर टाकलेला आहे. त्याच्यात आपण हे ठेवून देणार. म्हणजे एक्स्ट्राचा जो काही ऑइल असेल तो ह्या टिश्यूला लागेल. तर याच पद्धतीने मी दुसरे पण लाटून घेते. जास्त पातळ करायचे नाहीयेत, जाडच करायचे. एक वेळ गोल नाही आल्या तरी चालतील, पण जास्त पातळ वगैरे नाही करायच्या. किंवा तुम्ही एखाद्या चपातीसारखी लाटून ग्लासाने किंवा वाटीने वगैरे पण कट करू शकता. दुसरी पण सोडून घेऊया. झाऱ्याने असे थोडा हलवून घ्यायची उलट करायच्या आधी. आता आपण तिला उलट करून घेणार. याच पद्धतीने मी सगळ्या तळून घेते आता. आणि जर तुम्हाला लाटायला जमतच नसेल तर थोडासा आपण तांदळाचा पीठ घ्यायचा, थोडाच, आणि मग आपण ह्या लाटू शकतो. गव्हाचं पीठ न घेता तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. या पद्धतीने लाटून घ्यायची. लगेचच आपण ती तेलामध्ये सोडून घेणार, उलट करून घेणार. मस्त मग अशा टम्म फुगतात पुऱ्यांसारख्या आणि एकदम खुसखुशीत. दोन्ही बाजूनी एकदम मस्त अशी घारगे आपले तयार होतात. याच पद्धतीने मी सगळे घारगे आता बनवून घेते. आणि रंग पण खूप सुंदर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
पूर्ण तेल निथळून काढून घ्यायची. इथे तयार आहेत आपले एकदम टम्म फुगलेल्या अशा लाल भोपळ्याचे घारगे. तर तुम्ही पाहू शकता रंग पण किती सुंदर आलेला आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम आहेत. मी फोडून दाखवते तुम्हाला. पाहू शकता किती छान फुगलेल्या होत्या त्या आणि आतपर्यंत एकदम तळून झालेल्या आहेत आणि एकदम मऊ आहेत, अजिबात कडक वगैरे नाही आहेत. आणि मी दिलेला मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, पाहू शकता तुम्ही. तर एकदा करून बघा ना आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली असेल तर माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि आवडला तर लाईक करा, मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.